हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आता लवकरच एकादशी येते, तर एकादशीनिमित्त सगळ्यांनाच काहीतरी छान खावंसं वाटत असतं आणि काहीतरी वेगळंसुद्धा हवं असतं. नेहमीच खिचडी किंवा मग ते तिखट पदार्थ खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, मग काहीतरी मधल्या वेळेत गोडाचं हवं असं प्रत्येकाला वाटतं. तर आज अशीच एक छानशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. त्याचबरोबर व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करून घ्या. आता इथे मी जवळपास एक वाटी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये करायचे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. त्याचबरोबर इथे बदाम घेतलेत मी, तुम्ही यासोबत काजूसुद्धा ॲड करू शकता. आता हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला छान असं, अगदी बारीक गॅसवरती खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे. आता शेंगदाणे घेतलेत, बदाम घेतलेत आणि गोडाचा पदार्थ आहे म्हटल्यावरती तुम्हाला थोडाफार अंदाज आलाच असेल की नक्की आपण काय करतोय. जर अंदाज आला असेल तर मला नक्कीच कमेंट करून लगेच कळवा की ताई मी आधीच गेस केलं होतं किंवा मी आधीच ओळखलं होतं तू काय करते असते. तर जास्त उत्सुकता ताणून नाही धरत, तुम्हाला दाखवते. आपण असे मस्त लाडू करणार आहोत. पण तुम्ही म्हणाल लाडू प्रत्येकाला येतातच किंवा आम्हीसुद्धा लाडू करतोच, मग वेगळं काय किंवा वेगळं असं काही नाही. पण बऱ्याचदा काय होतं, बऱ्याच गृहिणींचे लाडू आहेत ना टाळेला चिटकतात किंवा मग ते फसतात, कडक होतात, असे मऊसूत होत नाहीत, बरेचसे प्रॉब्लेम असतात प्रत्येकाला. तर मी आज तुम्हाला तोडून दाखवते एक लाडू, अगदी मऊ लुसलुशीत असे लाडू करून दाखवते तुम्हाला. तोंडात टाकता क्षणी विरघळणारे लाडू करतोय आपण, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. नीट पाहिला की तुमच्याही लक्षात येईल नक्की लाडू कसे करायचे. सगळ्यात महत्त्वाची स्टेप असते ती म्हणजे शेंगदाणे भाजणे. आणि बऱ्याचदा काय होतं ना, लाडू करायचेत मग पटपट करायला हवेत आणि मग ते खायला कधी मिळतील अशा उत्सुकतेमध्ये बऱ्याचशा गृहिणी आहेत ना फास्ट गॅसवरती शेंगदाणे भाजतात. पण कधीच ती चूक करायची नाही. अगदी बारीक गॅसवरती छान डाग पडेपर्यंत, त्या सालीला तडा जाईपर्यंत शेंगदाणे भाजायचे, खरपूस भाजायचे. शेंगदाणे जाळायचे नाही, करपवायचे सुद्धा नाही. अगदी बारीक गॅस, खूप बारीक गॅस करायचा आणि मग हे शेंगदाणे छान असे भाजायचे, कंटिन्यू हलवत राहायचे. तुम्ही पाहू शकता शेंगदाण्यांचा कलर बदललेला आहे आणि बदामसुद्धा आपले छान भाजत आलेले आहेत. बदाम भाजून घेतले ना की बदामचासुद्धा खूप छान असा फ्लेवर येतो. तर आता हे आपण वाटून घेऊया. थंड करायचं, त्यानंतरच वाटायचं. बरं, इथे मी साल काढलेली नाही आहे, जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही नक्कीच साल काढून घेऊ शकता. आणि शेंगदाणे वाटताना यामध्ये आपल्याला गूळसुद्धा ॲड करायचा आहे.
शेंगदाणे वाटते वेळीच गूळ ॲड केला ना की मग छान असं मऊ टेक्चर येतं त्याला. पण ॲक्च्युली काय झालेलं, माझा गूळ फ्रीजमध्ये होता त्यामुळे तो मला कापताच येत नव्हता, म्हणून मी किसून घेतला किसणीने आणि तसाच ॲड केला आहे. पण तुम्ही शेंगदाणे वाटते वेळी गूळ ॲड करा, म्हणजे मग त्याला मवारी तेव्हाच येते आणि मग छान असे लाडू बांधता येतात. तर आता बऱ्याच जणींचं असं होतं की गूळ फ्रीजमध्ये असतो, मग काय करायचं, आता मी कसा किसून घेतला तसं छान बारीक किसणीने किसून घ्यायचा, शेंगदाणे वाटून घ्यायचे, त्यानंतर वरतून गूळ ॲड करायचा, तरीसुद्धा मऊ लुसलुशीत लाडू होतात. ते कसं ते पुढे सांगते मी तुम्हाला. आता यामध्ये आपल्याला गूळ आणि शेंगदाणे छान मिक्स करून घेतले ना की तूप ॲड करायचे. हे तूप घट्ट आहे बरं, घरचं तूप आहे हे गाईचं. तर घट्ट तूप असल्यामुळे मी इथे 1.5 चमचा घेतला आहे. जर तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये घेत असाल तर एक 4 ते 5 चमचे तूप इथे लागतं. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्पूनने आधी छान हलवून घेते, त्यानंतर ना मग हातानेच आपल्याला मिक्स करायचे. जर गूळ आणि शेंगदाणे तुम्ही एकत्र वाटले तर मग त्याला ऑलरेडी मऊपणा आलेला असतो, पण आता हे आपण वेगवेगळं वाटलेलं आहे, म्हणजे गूळ किसून घेतलेला आहे आणि शेंगदाणे सेपरेट वाटून घेतलेत, त्यामुळे हे हाताने मळून मळून त्यामध्ये हीट निर्माण होते. म्हणून मग छान असं हाताने मिक्स करून घेणार आहे मी. एक 2 ते 3 मिनटं छान हाताने असं मिक्स करत राहिलं ना की मग त्यामध्ये आपोआपच हीट निर्माण होते आणि त्याला ओलावा येतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर यामध्ये मी नंतर तूप किंवा गूळ काहीही ॲड केलेलं नाही आहे, जे आहे त्यामध्ये व्यवस्थित असा ह्याला मऊपणा आलेला आहे. पण तुमचं जर पीठ तरीही कोरडं वाटत असेल शेंगदाण्याचा कूट, तर तुम्ही थोडंसं तूप अजून ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला लाडू बांधायचे आहेत. बरं हा, शेंगदाणे वाटते वेळी तुम्ही जर नोटीस केलं असेल तर बघा दाणे दाणे दिसतात ते यात. खूप जास्त पावडर नाही करायची आपल्याला, असं रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं शेंगदाणे वाटताना, म्हणजे मग ते टाळेला चिटकत नाही. जर तुम्ही खूप जास्त पीठ केलं ना शेंगदाण्यांचं तर ते टाळेला चिटकू शकतात. तर अशा पद्धतीने लाडू बांधायचे. मी लहान लहानच बांधणार आहे, पण एक लाडू तुम्हाला थोडासा मोठासुद्धा बांधून दाखवते. तुम्हाला हवं तर असे मोठेसुद्धा लाडू तुम्ही बांधू शकता किंवा लहान आकारातसुद्धा बांधू शकता, जसं तुम्हाला आवडत असेल तसं. आमच्या घरामध्ये माझी मुलं लाडू खात नाहीत, म्हणून मग त्यांना छोटे छोटे बांधायचे. छोटासाच आहे, घे ना प्लीज खा ना, असं करून करून चारावं लागतं. पण बहुतेक मुलांना, लहान मुलांना लाडू आवडतात, ते आवडीने खातात आणि पौष्टिक असतात. फक्त उपवासालाच नाही तर आदल्यामधल्या वेळेतसुद्धा मुलांना हे देत जा. मग असं मी लहान मोठे लाडू करते, मग मोठा मी घेते, मग छोटा तू घे, असं करून मग माझी मुलं खातात. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा करू शकता. तर इथे आपले लाडू झालेले आहेत, पुन्हा मी तोडून दाखवते तुम्हाला, खूप छान होतात. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि माझा व्हिडिओ खरंच संपूर्ण पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप सारे मनापासून धन्यवाद. उद्या एक अशी छानशी रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर राहीन. आपल्या चॅनलवरती ऑलरेडी उपवासाचे 2 पदार्थ मी अपलोड केलेत तिखट, ते पाहायला विसरू नका. Thank you so much for watching.